नाशिकच्या कळवण तालुक्यातून एक मनसुन्न करणारी खुनाची घटना समोर आली आहे. बहिणीच्या एका एकरसाठी दोन सख्या भावात दुश्मनी झाली आणि पुतण्याने काकूच्या अंगावर ट्रॅक्टर घालून तिचा शेवट केला आहे. मागील काही दिवसामध्ये आपण पाहिलं असेलच की इतभर जागेसाठी रक्ताचं नातंच रक्ताच्या नात्याला मातीत मिसळत असल्याचं दिसून येत आहे. अशीच घटना नाशिकच्या कळवण तालुक्यातील गोलाखाल शिवारात घडली आहे. सव्वीस जानेवारी वार रविवार सर्वत्र प्रजासत्ताक दिनाचे आनंदाचे वातावरण पसरले होते. मात्र कळवणच्या गोलाखाल गावात एका नात्याचा अंत करणारी घटना घडवून आणली गेली आहे. याच गावात सुरेश विठ्ठल पवार आणि देवीदास विठ्ठल पवार हे दोन सख्खे भाऊ राहत होते. हे दोन्ही कुटुंब शेती करून आपला घर संसार चालवायचे. त्यांना सुकराबाई पवार ही सख्खी बहीण देखील होती. मात्र तिच्या पतीचे निधन झाल्याने ती आपला भाऊ सुरेश पवार यांच्याकडे राहायची. परंतु तिचे मागील वर्षी निधन झाले. तिच्या वाटणीला येणारी दोन एकर जमिनीवर भाऊ देवीदास पवार हा आपला हक्क सांगून एक एकर वाटणी मागत होता. त्यामुळे मागील काही दिवसामध्ये या दोन्ही कुटुंबात या शेतजमिनीवरून भांडण सुरू झाले होते. या शेतजमिनीच्या वाटणीसाठी बैठक बसवण्यात आली. मात्र सुरेश पवार यांनी एक एकर जमीन देण्यास नकार दिला. त्यामुळे पुन्हा वादाला तोंड फुटले. मात्र यावेळी सुरेश पवार यांनी त्यांचा मुलगा हेमंत पवार याला भावाच्या आणि भावजईच्या अंगावर ट्रॅक्टर घालून मार म्हणून चेतावणी दिली. बापाचा आदेश मानत लेकाने देखील चुलत्याचे नाते विसरून थेट दोघांच्या अंगावर ट्रॅक्टर घातला. परंतु काकू जिजाबाई पवार या आडव्या आल्याने ट्रॅक्टर तिच्या अंगावरून गेल्याने त्या चिरडल्या गेल्या. त्यामुळे त्यांचा आज जागीच मृत्यू झाला. केवळ शेताच्या एका एकरसाठी सक्का भाऊ पक्का वैरी बनला आणि रक्ताच्या नात्याचा शेवट केला आहे. या घटनेनंतर दोन्ही कुटुंबात काठ्याने आणि दगडाने बेदम मारहाण देखील सुरू झाली. घटनास्थळी कळवण पोलीस दाखल होताच त्यांनी सर्व आरोपींना अटक केली आहे.